मखमलाबाद आणि मानकर नगर परिसरात आज भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी जोरदार प्रचार केला. मानकर पेट्रोल पंप, मानकर परिसर, इंद्रप्रस्थ कॉलनी आणि इरिगेशन कॉलनीमध्ये उमेदवार मनीष सुनील बागुल, चित्रा जगन्नाथ तांदळे, वालू विश्वनाथ काकड आणि रोहिणी बाबूशेठ पिंगळे यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला. प्रचारादरम्यान उमेदवारांनी मंत्री नरहरी झिरवाल यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. मंत्री झिरवाल यांनी चारही उमेदवारांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. प्रभागातील जनतेला विकास हवा आहे आणि भाजपाच तो करू शकते, त्यामुळे आमचा विजय निश्चित असल्याचा विश्वास मनीष सुनील बागुल यांनी व्यक्त केला.
शंभू सुनील बागुल. आपण जर बघितलं असाल तर महानगरपालिकेच्या रणधुमाळीत पंधरा तारखेला मतदान आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की पंधरा तारखेला आपण जास्तीत जास्त घराबाहेर पडून आपल्या मतदानाचा हक्क वाजवा. आता जर बघितलं असाल तर आम्ही मानकर मळा परिसरमध्ये रॅलीचं आयोजन केलं होतं. जर इथं बघितलं तर बरेचसे कामं झालेत आणि काहीसे बाकी आहेत. तर निश्चितपणे येत्या काही महिन्यात आपण ते मार्गी लावण्याचा प्रयत्न पुरेपूर करू आणि जे काही समस्या प्र प्रभागातली जे काही पेंडिंग समस्या आहे ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू.
नागरिकांनीही भाजपाच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास दाखवत पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांनी भाजपचा विजय निश्चित असल्याचे सांगितले.
अ, चित्रा तांदळे, मनीष बागुल, वाळू पैलवान काकडे, रोहिणी बापूशेठ पिंगळे यांनी विकासाचे कामं भरपूर करणारे, रस्त्यांचे पण कामं बी जे पीने भरपूर केलेले. यांना भरघोस मताने विजयी करा.
या प्रचार मोहिमेमुळे संपूर्ण परिसर भाजपमय झाला असून निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. यावेळी तुषार भुजंगे, दर्शन चांगले, रोहित पवार, भूषण वराडे यांच्यासह भाजपचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.